CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज तारीख वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी वेळ साडेतीनच्या सुमारास नरडाणा अमळनेर रस्त्यावर बेटावद गावाजवळ दोन वाहने क्रमांक एम एच अठरा ए ए बावीस शहाऐंशी व दुसरे वाहन क्रमांक एम एच अठरा बी झेड शून्य चार सत्तर भरधाव वेगाने अमळनेरकडे जात असताना गोरक्षक भैयामाळी पेंटर व बंटी पाटील यांना दिसले व शंका गेल्याने वाहन थांबवले व चौकशी केली असता वाहनामध्ये दोन दोन गोवंश निर्दयतेने उभे बांधून ठेवले असल्याचं दिसले व गाडी चालकाला विचारपूस केली असता त्याने उडवी उडवीचे उत्तर देऊन गोरक्षक बंटी पाटील व भैया माळी यांना एकशे बारा कॉलवरून पोलीस डिपार्टमेंटला माहिती दिली व या दोघी वाहनांवर नरडाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला व सदर वाहने हे सराईत गो तस्करांचे आहे. या दोन्ही वाहनांवर त्यांचा आधीही गोवंश तस्करीचे भरपूर गुन्हे दाखल आहेत, तरी हे थांबण्याचे नाव घेत नाही. हे रोज रात्री व दिवसा चार चार टेम्पो भरताना म्हणजेच दिवसाला सोळा गोवंश कत्तलीसाठी एक वाहन घेऊन जात आणि दोन वाहनं मिळून बत्तीस गोवंशाची तस्करी करतात. प्राणिन फाउंडेशन गुजरात व महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रणरागिणी नेहा दिदी पटेल यांच्या माध्यमातून व गुरुवर्य संजयजी काका शर्मा यांच्या आशीर्वादाने ही कार्यवाही करण्यात आली. गोरक्षक भैयामाळी पेंटर व बंटी पाटील, तुषार कोळी व रोहित भोई इत्यादी यावेळी उपस्थित होते.
प्राणीन फाउंडेशन बेटावद टीम यांना आज दोन गाड्या पकडण्यात यश आलेलं आहे. या गाड्या शिरपूरहून शिरपूरहून जळगाव जिल्हा कत्तलीच्या उद्देशाने घेऊन जात होते. जय श्रीराम, जय गो.